माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी सूर दैत्य मारीशी, बेल फुल वाहुनी नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली. ओ अग दुर्गे अग चंडे, तू महारुद्र अवतारी, सुरमर्दिनी सती पार्वती, सुख दुःखात धावणारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. शिवशक्ती दुर्गा तू माझ्या भक्तांना पावतू, संकट मोक्षक तू, साऱ्या जगाचा उद्धार कर तू माझी माऊली, माझी माऊली.
घणसोली गावातील म्हात्रे कुटुंबांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासूनची पारंपरिक परंपरा ही कायम राखली जात असून अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री उत्सव साजरा होत आहे. म्हात्रे आळीमध्ये आजही हा जल्लोष पाहायला मिळतो. म्हात्रे कुटुंबांच्या कुलदैवत मंदिरात आई भगवतीची मूर्तीची स्थापना करून प्रतिपदा ते दशमी दसरापर्यंत म्हात्रे आळीमधील सात कुटुंबीय आणि परिवार मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा अर्चा मनोभावे करत असतात.
या दुर्गा मातेचे आगमन हे ढोल ताशाच्या गजरात आणि बँड बाजाच्या तालावर शिस्तबद्ध आणि महिला व पुरुषांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात आगमन झाले. यावेळी महिलांनी लेझिमच्या तालावर तसेच भारतीय संस्कृती दर्शवणारी वेशभूषा करून भारतीय सांस्कृतिक नृत्य सादर केले. त्याचप्रमाणे पुरुष वारकऱ्यांनी अभंग टाळ मृदुंगाच्या तालावर देवीची भक्तिभावाने सहभाग घेतला. त्याचप्रमाणे म्हात्रे कुटुंबीय कुलदैवत मंदिर येथे आगमन होताच म्हात्रे व ब्राह्मण कुटुंबीय कुलदैवत भगवत अरुण म्हात्रे यांच्या शुभ हस्ते मूर्तीची घटस्थापना करण्यात आली. घणसोली गावात संपूर्ण म्हात्रे कुटुंबियांच्या माध्यमातून एक आळी म्हणून अशी परंपरा मोठ्या भक्तिभावात जपली जात असून घणसोली गावातील भाविक भक्त नागरिक देखील या कार्यक्रमात सहभागी होत असतात. म्हात्रे कुटुंबांची कुलदैवत असणारी देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असून परिसरातील भाविक भक्त देखील दर्शनासाठी येत असतात. याविषयी म्हात्रे कुलदैवत उत्सव कमिटी म्हात्रे आळी अध्यक्ष रुपेश म्हात्रे यांनी भावना व्यक्त करताना सांगितले.
आमची देवीची स्थापना झाली जी एकोणीसशे एकोणऐंशी पासून. तुम्ही आता आता माहोल बघत आहात, महिलांचा सहभाग किती आहे, पुरुषांचा सहभाग किती आहे. असा सहभाग आपला नवरात्रीचे नऊ दिवस हे दिवाळी जसे साजरा करतो तसे आम्ही साजरा करत असतो. याच्यात आम्ही पारंपरिक सण जसे नृत्य, डान्स असतील, हे असतील, तसंच रक्तदान शिबिर, डोळ्यांच्या तपासण्या वगैरे ते पण आम्ही करत असतो. कोणाला म्हणजे जेवणाचं हे असतं, त्याच्यातलं पण योगदान सर्वांचं महत्वाचं असतं. नवरात्रीचे नऊ दिवस हे चांगले पूर्ण घणसोलीसाठी चांगले असावे. पावसाने थोडा थांबावा, आम्हाला पण मजा करू द्या, म्हणजे ते चांगले दिवस असतील आमचे.
तसेच याविषयी माजी शिक्षण मंडळ सभापती मोहन म्हात्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
शारदीय नवरात्र गेली सत्तेचाळीस वर्ष परंपरा जी आहे आमची, घटस्थापनेपासून आज देवी मूर्ती ही स्थापन झालेली आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ह्या मंदिरामध्ये घटस्थापना केली जाते. शारदीय नवरात्र म्हणजे अश्विन प्रतिपदापासून दशमीपर्यंत येणारे हे घटस्थापना आहे. या घटस्थापनेमध्ये आमची म्हात्रेआलीची परंपरा म्हणजे अशी आहे की सात कुटुंब आहेत. त्या सात कुटुंबामध्ये म्हणजे एकच म्हात्रे आली पण सात कुटुंब आहेत. त्या सात कुटुंबामध्ये आपण प्रत्येकाला एक संधी दिलेली जाते. प्रत्येकाला सात दिवसाचं सात महत्व दिलं जातं, म्हणजे सात दिवस पण प्रत्येकाने ते सांभाळायचं आहे. तसे आज आमच्या आमचं कुटुंब म्हणजे आमच्या घरातले हे सगळे जे आहेत ते आम्ही सगळे एकत्र येऊन आज दिवसभर सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत ही सेवा केली जाते. घटस्थापना म्हणजे उद्देश काय होता, आपल्याला कुटुंब एकत्र येणं आणि कुटुंब येणं म्हणजे म्हात्रेआलीचं कुटुंब एकत्र राहावं म्हणून त्यासाठी आमचे सगळे हे इथे आता आमचे भगत अरुण म्हात्रे, आमचे ज्येष्ठ काका नारायण म्हात्रे आणि सगळं आमचं कुटुंबीय इथे आहे. आणि हे कुटुंबामध्ये गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे ज्या वेळेला सुदाम भगत होते त्याच्या आधी नारायण भगत होते, सुदाम भगतानंतर आमचे अरुण भगत झाले. म्हणजे आमच्या कुटुंबाला एकत्र साधण्याचं काम या भगत लोकांनीही केलेलं आहे. आणि ही नवीन एक एक परंपरा आहे. काल आपण मिरवणूक पाहिली, त्या मिरवणुकीचं सौंदर्य म्हणजे काय, लोकांनी एक जनजागृती व्हावी आणि यासाठी घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे काय, ज्या देवीचं शारदा नवरात्रीचं ज्या घट आहे त्या घटांचं मध्ये उद्दिष्ट असं आहे का घटामध्ये अठरा धान्य पेरलं जातं आणि त्या अठरा धान्यामध्ये देवीचा टाक असतो, एक दिवा असतो. ज्या दिव्यामध्ये ज्या वेळेला नऊ दिवस तो दिवा न विझता तसा अखंडित ठेवावा लागतो आणि तो अखंडित दिवा ठेवलेला असल्यामुळे आपण जे नऊ दिवस देवाला जागवतोय आणि देवाला जागवणं म्हणजेच या पद्धतीनं आहे. जसं आमच्या मंदिरामध्ये कुलस्वामिनी आहे, कुलदैवत आहे आणि भैरव आहे, म्हणजे आपल्या गावाचं रक्षण करणारं, देशाचं रक्षण करणार. जसं काशीला भैरव आहे, काशी कालभैरव, तसं प्रत्येकाचं अंश जे निर्माण झालेलं कालभैरवाचे ते भैरव प्रत्येकाचं आमच्या गा-, कुटुंबामध्ये सुद्धा ज्या मंदिरात आहे तर भैरव पण आहे आणि रक्षक पण आहे. जसं आम्ही सात आसरा म्हणजे सात नद्यांचा उगम होऊन सात समुद्राचा देवता म्हणजे ते जलदेवता म्हणजे त्यांना म्हटलं गेलं सात आसरा देवता, या सात आसरा देवतांचं ते उद्दिष्ट तिथे ठेवलेलं आहे. आणि ह्या सगळ्या याच्यातून आम्ही सगळे हे सगळे एकत्र आलेले असतात. तशीच एक कमिटी निर्माण केली जाते का ह्याच्यावर देखरेख करण्यासाठी. ती कमिटी याच्यावर अत्यंत चांगल्या पद्धतीने ते कामं करतात. अनेक कमिट्या झाल्या पण प्रत्येक कमिटीमध्ये आपापल्या पद्धतीने ते कार्य करत असतात. आता जी कमिटी ही चांगल्या पद्धतीनेच काम करते का आपण सगळ्यांना एकत्र येणं, सगळ्यांनी एकत्र काम करूया आणि ह्या म्हात्रे आळीचं एक ते नाव घेणं हे महत्वाचं आहे. धन्यवाद.